Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
अकोलेकाटी येथे ईद-ए-मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरी. ईद-ए-मिलादुन्नबी अर्थात मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या 1500वी जयंतीनिमित्त भाईजी सोशल ग्रुप व मुस्लिम युवक संघटना अकोले काटी येथे मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यात सुगंधी दूध व लाडू वाटप करण्यात आले. या उत्साहात मोहोळ विधानसभेचे आमदार राजू खरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम काका साठे, तालुका पोलीसचे API Kadam साहेब, अकोले काटीचे माजी सरपंच भाऊसाहेब लामकाने, युवा नेते पिंटू गवळी, भाईजी सोशल ग्रुप संस्थापक अध्यक्ष फिरोजभाई पठाण, कार्यक्रमाचे उत्सव अध्यक्ष वसीम मुलानी, उपाध्यक्ष तोहिद मुलानी, खजिनदार मोहसिन मुलानी, कचूर मुलानी, हमीद मुलानी, जिल्लानी मुलानी, शाहिद मुलानी, शौकत मुलानी, रियाज माडीवाले, दादा शेख, आयुब शेख, साकिब शेख पठाण, शेखलाल शेख, सूरज मुलानी, समीर मुलानी, आकिल मुलानी, मुस्ताक मुलानी, युनुस मुलानी, शहबाज पठाण तसेच मुस्लिम युवा संघटनेचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्व 24 न्यूजसाठी सोलापूरवरून प्रतिनिधी जावेद शेख.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.